बोला बोला.
अ, शाकल्यांनी अ, अ, याज्ञवल्क्यांची महती ओळखली नाही, म्हणजे त्यांचं ते त्यांना सतत प्रश्नच विचारत गेलेला आहे तो.
हो हो, प्रश्न विचारत गेला आणि
कारण याज्ञवल्क्य इतके ज्ञानी आहेत हे त्याला कळलंच नाहीये.
हो. नाही ना, नाही, अगदी बरोबर आहे.
हं.
त्याला न कळल्यामुळे ते दरवेळेस तो काय म्हणत असतो की तुम्हाला तुम्ही न जाणताच तुम्ही स्वतःला विद्वान कसे काय समजता,
हा, असा तो उलट आरोपच करतोय.
हा आरोपच करतो. म्हणजे त्याच्यावर जे पूर्ण म्हणजे हे श्रद्धा आणि विश्वास ठेवून त्याचे त्याच्या आपल्या प्रश्नाचं उत्तर समजून घेण्यापेक्षा की ह्या यांना काही कळतं का नाही कळत अशी शंका घेऊनच त्याचे संवाद आहेत पूर्ण.
हा. हो ना. हो ना. हो ना.
<clears throat> अगदी बरोबर.
म्हणजे गुरुवर श्रद्धा पाहिजे पहिल्यांदा आधी.
हा, तरच त्याचं काही आकलन होऊ शकतं नाही.
असीम श्रद्धा असेल तरच ज्ञान प्राप्त होतं आणि गुरु देतो ज्ञान ते.
अगदी खरं आहे.
तिथे शिष्याची योग्यता तिथे तो बघत असतो गुरु.
अगदी बरोबर. हो हो.
हो ना.
पण त्याची शांतता बघा ना, एवढ्या सगळ्या म्हणजे याज्ञवल्क्य कुठेही चिडलेले चिडलेले दिसत नाहीत.
हो ना. नाही नाही, शांतपणे ते उत्तर देत आहेत.
हा, शांतपणे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित देतात.
हो ना. तर व्यवस्थित देत अगदी.
हा हा, असं आहे.
<laughs>
आता खूप छान
त्यामुळे त्यांचं समाधान झालंय. खूप छान आहे काका.
आकलन, खूप आनंद आहे.
नमस्कार काका.
हा.
कुलकर्णी बोला. मिलिंद, हा Milind बोला.
Swami Samarth.
काका, उद्या
हा बोला.
उद्या आपण मंदिरात जाणार आहे ना? क- केव्हा फोन करू?
हो, उद्या उद्या जाणार आहे ना मंदिरात.
पण फोन करायचा असेल तर किती वाजता करू साधारण?
मी अ, तुम्हाला फोन करायचा आहे का मला?
हो काका.
तर तुम्ही तसे साडे अकरा ते बाराच्या किंवा अकरा अकराच्या नंतर करा फोन तुम्ही. अक हा, अकरा सव्वा अकराला मी गाडीत बसतो.
ठीक आहे.
गाडीत बसल्यानंतर हा, मग बाय बाहेर तर मी गाडीत बसल्यानंतर तुम्ही मला रिमाइंडर केलं तर मी लगेच तुम्हाला बोलेन.
हो.
हां, चालेल चालेल.
ठीक आहे. Shri Swami Samarth.
आशीर्वाद, स्वामी कृपा. चालू आहे सगळं.
आजच्या आजच्या ह्याच्यात प्रबोधनातला बोध आम्हाला घ्यायसारखं काय अं, सांगायचं?
नाही, आजचा ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का की प्रत्येक अ, महाभूत जे आहेत, पंचमहाभूत आहेत, त्रैलोक्य आहे, तर या सगळीमध्ये हे जे देवता देवदेवता काय अधिष्ठान आहे हे सांगितलंय. आणि नंतर शेवटी चर्चा करताना या सर्व देवतांचं अधिष्ठान काय आहे, म्हणजे प्रत्येकाचा मूळ पुरुष कोण आहे आणि सगळ्यांचं शेवटी मूळ जे आहे ते एकच तत्व आहे फक्त, आणि ते ब्रह्मतत्व आहे हे सांगितलेलं आहे.
हो. हो. हा.
पण आता काय होतं, दृश्य जे दिसतं त्याच्यावर जे प्रश्न निर्माण होतात, जे माणसाला समोर दिसणारं जे दृश्य आहे त्या दृश्याबद्दल प्रश्न वि- निर्माण होतात. शाकल्यांच्या मनातही तसे प्रश्न आले आणि त्यांना असं वाटलं की बाबा इथे काय नेमकं आहे, याचा अर्थ काय आहे, ह्याच्या अधिष्ठानामध्ये काय आहे. तर अधिष्ठान जे आहे ना, अधिष्ठानामध्ये कार्यकारण परंपरे सांगत सांगत शेवटी अंतिम जे कारण असतं, ज्याला महाकारण म्हणतो आपण, की त्याला पुन्हा कारण नाही पुढे, तर तो परमात्मा आहे. तर तोच आत्मतत्व आहे, तेच ब्रह्मतत्व आहे आणि तेच स्वामीतत्व आहे.
हो.
तेव्हा हे आपल्याला त्याचं कोणी म्हणेल की स्वामी कुठे आहेत, कसे आहेत, त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांचे आई वडील कोण आहेत वगैरे, तर असा त्याचं उत्तर देता येणार नाही, कारण ते अनादी पुरुष आहेत.
हो.
काय ते अक्कलकोटच्या निमित्ताने त्यांनी फक्त देहधारी दाखवलं, पण वस्तुतः ते देहातीत आहेत. आपल्याला जो बोध घ्यायचा आहे तो काय माहिती आहे का, की आपण ज्यांना गुरुस्थानी मानून ज्याला आपण सर्वस्व आपलं शरणागत केलं झालो आणि त्यांच्याकडनं सगळं ते ज्ञान घेतलं, तर हे ज्ञान घेताना की याचं मूळ कुठं आहे, मूळ पुरुष कुठं कोण आहे, त्याचे आईवडील कोण आहे, त्याचे पूर्वज कोण आहेत, ते हा जो काही चौकशीचा भाग असतो ना तो अनावश्यक आहे. हा, त्याच्यावरच पुष्कळ लोक चर्चा करतात. काही लोक म्हणतात नाही त्यांना आईवडील होते, काही लोक म्हणतात नव्हते, काही लोक म्हणतात ते महादेवाचं रूप आहे, काही लोक म्हणतात नाही नाही ते विष्णूचं रूप आहे. ही जी चिकित्सा आहे ना, ही चिकित्सा अनावश्यक आहे खऱ्या अर्थाने. म्हणून अलौकिक स्वामी तत्व म्हणून आपण जे एक विषय घेतला आणि त्या अलौकिक स्वामी तत्वामध्ये ते नेमके काय आहेत आणि ते तत्वस्वरूपात काय आहेत हे समजून घ्या.
हो.
बाकी बाह्य रूपाने, हा बाह्य रूपाने तुम्हाला ते कळणारही नाही.
हो.
पण आता ह्याच्या ह्या विचाराला हे न धरता शाकल्य जो आहे तो प्रश्न त्यांना विचारतो की अमुक आकाश तत्व काय आहे, जलतत्व काय आहे, जलाची देवता काय आहे, आहे की नाही. हा जे प्रश्न आहे ना, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे की सर्व सर्व काही जे काही दिसतं तुम्हाला त्याच्या अधिष्ठानामध्ये एकच तत्व आहे आणि ते परमात्मा तत्व आहे.
हो.
हे सांगण्याकरता एवढी चर्चा झाली पूर्ण.
काका, आत्ता जे आपण म्हणायचं महाराजच म्हणजे मूळ तत्व फक्त महाराजच, म्हणजे बाकी काही नाही.
हा बोला. हा हा म्हणजे
तर आणि आपण म्हणतो की प्रकृतीमध्ये जी क्रिया होती त्रिगुणांमध्ये होती, म्हणजे परमात्मा वेगळा आणि प्रकृती वेगळी. पण कधी म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की आपण समर्पण करायचं सगळं, तर कधी कधी असं व्हायचं की सगळं स्वामीच करवून घेतात आहे. स्वामीच करवून घेतात आहे की स्वामी नुसतं बघतात ते नुसतं प्रकृती म्हणजे जसं आपण विचार केला की आता आता म्हणजे म्हणजे जे डिसिजन करतो आपण की समजा आता उठून जायचंय कुठे, तर ते डिसिजन प्रकृतीतच होतं ते, म्हणजे महाराज किंवा परमात्मा ते डिसिजन नाही घेत.
नाही, मी तुम्हाला थोडं स्पष्ट करतो. मुख्य म्हणजे परमात्मा तत्व काय आहे आणि प्रकृती काय आणि आपल्या ज्या क्रिया आणि आपले निर्णय घेण्याची प्रक्रिया काय, हा याचा परस्पराशी काय संबंध आहे, हा तुमचा प्रश्न आहे, बरोबर आहे?
हो, हो.
आता मी सांगतो की ज्या ज्या ठिकाणी क्रिया आहे ना तिथे तिथे प्रकृती आहे,
हो.
बरोबर. आणि ज्या ज्या ठिकाणी साक्षीत्व भाव आहे त्या त्या ठिकाणी परमात्मा तो,
हम्म.
बरोबर. आता तरी पण आपण म्हणतो की कर्ता करविता तोच आहे, हाही पुन्हा विषय आपण मांडतो की कर्ताही तोच आहे आणि करविताही तोच आहे, करून घेणारा तोच आहे आणि प्रत्यक्ष जो करणार आहे तोही तोच आहे, मी नाहीच आहे, असा आपण एक सिद्धांत मांडतो.
हम्म. हम्म. हो.
हा सिद्धांत एक साक्षीत्व भावामध्ये आहे आणि एक जो आहे तो क्रियेत आहे, क्रियेत असणारा प्रकृती आहे आणि साक्षीत्व परमात्मा आहे. याचा मेळ कसा लावायचा हा प्रश्न आपल्या समोर आहे खऱ्या अर्थाने.
तर त्याचं उत्तर जे आहे ना ते उत्तर त्या भक्ती तत्वामध्ये दिलेलं आहे. जिथे भक्ती येते ना तर तो विभक्त होत नाही, हा ह्या अर्थाने भक्ती आहे. भक्ती या शब्दाचा अर्थ असा आहे की जेव्हा आपण परमेश्वराशी एकरूप झालो तर एकरूप झाल्यानंतर आपली प्रकृती सुद्धा त्याशी एकरूप झाली, म्हणजे ती वेगळी राहिली नाही.
अच्छा, अच्छा.
हा, लक्षात आलं ना? म्हणजे आपल्या तिन्ही देहासहित आपण परमेश्वराशी एकरूप आलो. त्या तिन्ही देहामध्ये
म्हणजे आपल्या तिन्ही तिन्ही देहामध्ये परमात्माचंच हे झालं.
हा, म्हणजे अंतर्बाह्य तोच आहे. हाही सिद्धांत मांडलाय की बा आपण जे ज्ञानविज्ञान योग भगवद्गीतेमध्ये सुद्धा जो पाहिला त्यामध्ये विज्ञान विज्ञान हा शब्द सुद्धा त्याच अर्थाने आहे की जो म्हणजे आविष्कार आणि अधिष्ठान या दोघांमध्ये इतकी अभेद्यता आहे की अधिष्ठानच आविष्कारात आलेलं आहे, हा सिद्धांत मांडलाय.
तोच आहे. हो. हम्म.
म्हणजे तो परमात्माच अनेक जीवरूपात आलेला आहे असा सिद्धांत मांडलाय. त्यामुळे प्रकृतीमध्ये जे त्रिगुण आहेत आणि प्रकृतीमध्ये होणारी जी क्रिया आहे त्या ती क्रिया आणि ते सगळे त्रिगुण जे आहेत ते परमेश्वराच्या पासून वेगळे राहू शकत नाहीत.
हो.
ते ते अभिन्न आहेत, ते एकरूप आहेत. त्यामुळे केवळ केवळ व्यक्त आणि अव्यक्त दोन्हीमध्ये परमात्माच आहे असे पण सिद्धांत मांडले पुढे. म्हणजे ही पुढची प्रगती जशी झाली आणि जसं जसं तो ज्ञान आणि कर्म ह्याच्या पुढे जाऊन तो जेव्हा भक्तीमध्ये विलीन झाला त्यावेळेस हे जे कर्म क्रिया जी आहे ती क्रिया आणि अक्रिय तत्व एकत्र आले, जीव आणि जगतामध्ये जगदीश्वर दिसायला लागले.
अच्छा. हो. हम्म. हो.
आणि मग अशी जेव्हा स्थिती येते तेव्हा तुमच्या त्या स्थितीचं स्थितीच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं.
कळलं. हो, ते भगवद्गीताच वाचतोय तर त्याच्यातनं प्रश्न हा आला. आणि अलौकिक तत्वामध्ये ते महाराज म्हणाले की ज्ञान आणि कर्म लौकिक आहे आणि भक्ती अलौकिक.
हा,
तर म्हणजे भक्ती एकदा भक्ती म्हणजे एकदा अलौकिक झालं की म्हणजे सगळं म्हणजे सगळं तेच करतात.
आणि अलौकिकामध्ये लौकिक म्हणजे सगळं त्या अलौकिक मध्ये लौकिकही आलं आणि अलौकिकही आलं असा त्याचा अर्थ.
हो. ठीक. ठीक.
ठीक आहे ना? चला, आशीर्वाद.
श्री.
श्री स्वामी. हा बोला
नमस्कार.
डॉक्टर. नमस्कार डॉक्टर, बोला बोला.
मला एक असं याच्याविषयी विचारायचं की आपण म्हणतो चौऱ्याऐंशी लक्ष योनी,
हो हो.
जीव जंतू वगैरे, तर जे हे वृक्ष येतात, झाडं वगैरे सगळे, तर ते काय एक स्पेशल असं जीवात्मा आहे, योनीमध्ये येत नाही की काय? आणि दुसरं म्हणजे अजून की आपण म्हणतो की ह्या झाडाच्या अधिष्ठानात हे देव, म्हणजे हे बेलाचं झाड म्हणजे महादेवाचं आणि औदुंबर, तर त्याचं काय कसं संबंध?
नाही. हो हो. नाही, म्हणजे त्या पण योनीच आहेत त्या. त्याच्यामध्ये फक्त चल आणि अचल असे दोन शब्द वापरले. चराचर असं म्हणतो, परमेश्वर चराचरामध्ये. तर चर म्हणजे चालणारा, जो क्रिया व्यक्त होणारा, एका ठिकाणून दुसरीकडे जो जातो तो चर आहे.
हम्म.
आणि अचर म्हणजे काय, अचल जो आहे तो एकाच ठिकाणी, तो एकाच ठिकाणी राहणारा म्हणजे जे वनस्पती वृक्ष जे आहेत त्यांच्या जन्मापासून त्यांच्या मृत्यूपर्यंत ते एकाच ठिकाणी असतात.
हम्म.
पण एका ठिकाणी जरी असले तरी त्यांचं जे अस्तित्व आहे ते परमेश्वरानेच व्याप्त आहे. त्याच्यामुळे सुद्धा तो परमात्मा आहे. म्हणजे असं नाही आहे की फक्त जो एका ठिकाणी न राहणारे जे प्राणी किंवा इतर जे जीव आहेत तर त्या जीवामध्येच परमेश्वर आहे आणि तिथे चैतन्य आहे. आणि जे एक वृक्ष म्हणजे एकाच ठिकाणी बसलेले आहेत <coughs> तिथे मात्र परमात्मा नाही असं नाही म्हणतायत. कारण तो चराचर असं म्हटलेलं आहे, चराचर भरलेला आहे, म्हणजे तो सर्वव्याप्त असून सर्वत्र आहे आणि चैतन्य अनेक पद्धतीने आविष्कृत होता. तेव्हा आविष्कृत आविष्कारामध्ये जर तो वृक्षरूपात असेल तरी त्या ठिकाणी तुम्हाला असं म्हणता येणार नाही की तिथे परमेश्वर नाही, तर तिथेही परमेश्वर आहे असा सिद्धांत आहे मांडलेला. आलं लक्षात?
हो. आणि चौऱ्याऐंशी लक्ष योनी म्हणजे हे सर आहेत.
हा, चौऱ्याऐंशी लक्ष हा जो आकडा काढला ना तर तो म्हणजे मॅथमॅटिकली तो आकडा असं नाही. चौऱ्याऐंशी लक्ष म्हणजे अनंत हा शब्द अर्थाने, तिथे अनंत अर्थाने तो जीव जो आहे तो अनेक प्रकारचे देह धारण करून अनेक पद्धतीने आविष्कृत होतो, हा त्याचा अर्थ.
हो. वृक्ष पण येतात म्हणजे.
वृक्ष येतात. ठीक आहे.
आणि ते जे तत्व आहे असं, तर त्याचे काही असं व्हायब्रेशन असतं का की जे आपण ट्रीटमेंटला वापरू शकतो असं?
हा, तो एक स्वतंत्र विषय आहे. तुम्ही तो जो सांगताय ना तिथे स्वतंत्र आहे.
हो. हम्म.
त्यामध्ये त्या याचा विनियोग कसा होऊ शकतो, औषधामध्ये होऊ शकतो किंवा अन्नधान्यामध्ये होऊ शकतो.
हम्म.
म्हणजे आपला अन्न म्हणूनही आपण सगळ्या वनस्पती जगताचा उपयोग करतो, हा औषध म्हणून सुद्धा उपयोग करतो.
हो.
तर तो जो तो जो विषय आहे ना तो या परमेश्वराचे अस्तित्व असणं नसण्याचा विषय नाही आहे. तर तो विषय आपल्या जगण्याकरता आपण ह्यांचा जो विनियोग करतो तो त्याचा विनियोग कसा करायला पाहिजे आणि त्याचा नेमका विनियोग कसा असू शकतो हा विषय आहे तो.
हम्म. हम्म.
त्यामुळे प्रकृती जी आहे ती अनंत नामरूपात हे नटलेली आहे आणि त्या अनंत नामरूपामध्ये चांगले वाईट सगळ्या गोष्टी त्यात येतात.
हो.
त्यामुळे आपल्याला लाभदायक काय आहे याचा आपल्याला विवेकाने निर्णय घेणं आवश्यक आहे.
हो.
कुठं नाही गं आवडते.
बोला
Shri Swami Samarth काका, Shri Swami Samarth.
Swami Samarth. बोला बोला बोला.
हा काका, आपल्या ध्यानाच्या खोलीत अ, नीम करोली बाबांचा फोटो दिसला आता आम्ही आलो होतो तेव्हा.
बर बर. हा,
तर अ, त्याविषयी सांगा ना थोडस.
नाही ते मुळातूनच ते जे आहे ना हनुमानाचे भक्त आहेत बरं का, आणि आणि त्यांची रामभक्ती आहे मुख्य.
हम्म, हम्म.
ते रामाचे भक्त आहेत काय, आणि आणि मग त्या रामाच्या भक्तीमध्ये ते सिद्ध पुरुष सिद्ध झाले, ते पूर्ण परमेश्वराशी एकरूप झाले काय.
हा हा.
आणि परमेश्वराशी एकरूप झालेली जी व्यक्ती असते अ, ती केवळ एक व्यक्ती म्हणून मर्यादित राहत नाही, तर ती त्याचं व्यक्तिमत्व हे अमर्याद होतं, ब्रह्मांड व्याप्त होतं.
हं.
त्यामुळे ज्याप्रमाणे स्वामी आपल्याजवळ आहेत, त्या स्वामींच्यामध्ये जी काही दैदिप्यमान शक्ती आणि सगळ्या प्रकारचं जे आविष्कार आहेत, तर तसे आविष्कार त्या करौली बाबामध्ये आहेत. आणि ते रामाचे भक्त म्हणजे ते स्वतः हनुमान स्वरूपच आहेत खरं म्हणजे. आणि दास्यभक्ती हा त्यांचं वैशिष्ट्य आहे.
हं.
ज्यांना दास्यभक्ती सिद्ध झाली तर ते अत्यंत श्रेष्ठ असे व्यक्ती होऊन जातात आणि त्यांच्यामध्ये सगळ्या प्रकारचे सिद्धी त्यांच्यामध्ये येतात आणि ते परमेश्वराचे प्रतिनिधीच आहेत खऱ्या अर्थात
हं, हं, हं.
आपल्याला म्हणता येईल. तेव्हा त्यांचं चरित्र जरूर वाचावं आणि आपण प्रेरणा घ्यावी त्यात.
हं. हो, हो काका, हो. हो काका, हो.
हं. म्हणजे काका साधारणतः ते म्हणजे हनुमंताचाच अवतार असं म्हटलं तरी चालेल, है ना?
खूप हो हो, अगदी अगदी हनुमंताचाच अवतार आहे ते.
हं.
कारण हनुमंताची दास्यभक्ती त्यांच्यामध्ये ओतप्रोत भरली तेव्हा ते ते हनुमंतच झाले ते खऱ्या अर्थात.
हं, हं. हं.
काय
हं, हं.
हो.
स्वामी.
खूप आशीर्वाद.
Swami Samarth काका, आशीर्वाद द्या काका, आशीर्वाद.
हो, खूप आशीर्वाद आहे. बोल.
Shri Swami Samarth काका.
हाँ बोलो भरत, बोलो, कैसे हो आप?
बढ़िया,
आनंद ये है.
काफी अच्छा लगा आज का सुन के भी, खास करके वो योनि का ये बहुत पहले मेरे को फियर बैठा था, जब मैं पाँच छह सात साल पहले जब डेथ को समझ रहा था, what is life after death, because life starts after death.
हाँ हाँ,
लोगों को लगता है ये लाइफ है, but actually life starts after death, वैसा है। तो वो अनंत अनंत योनि में फंसने से अच्छा है कि <laughs> यही है वो डायमेंशन जहां से हम लोग निकल सकते हैं बाहर।
नेचुरली.
बहुत, क्योंकि कहीं हम लोग वो पत्थर का योनि या चार सौ चार सौ पाँच सौ पाँच सौ साल पुराने झाड़, हमको बोलता है ये चार सौ साल पुराना झाड़ है, बट वो बेचारा फंसा पड़ा है चार सौ साल से, वो कौन सा पाप हो गया था अपने को नहीं पता है।
हाँ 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 हाँ,
तो <laughs> वो मेरे को बहुत पहले पता चला था, तो मैं हमेशा जब भी पास होता हूँ तो बोलता हूँ अरे इनको मुक्ति मिल जाए या जो भी हो जाए, you know, जल्द से जल्द करके ऐसे। तो तब वो एक, एक फियर बैठा था, लेकिन बाद में पता चला कि नहीं नहीं वो पॉजिटिव टॉकिंग है जो भी है नो, तो आप आप न फंसो, आपको ज्ञान मिला है तो एटलीस्ट आप आगे बढ़ जाओ करके।
सही बात है. हाँ बिल्कुल. और ये एक ध्यान में रखना है इसमें कि आपका देह रहे अथवा ना रहे, जब आप मुक्त हो जाते हो ना, तो देह होते हुए भी मुक्त हो जाते.
हाँ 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 हाँ, वो तो है, वो तो है।
क्योंकि अब आप बोल रहे थे ना कि जैसे मृत्यु के बाद में सही जिंदगी शुरू होती है.
Correct correct.
हाँ, तो ये तो ठीक है, आपने कहा तो बिल्कुल पूरा आ, गलत नहीं है, किंतु मुक्ति एक चीज ऐसी है कि जिसका संबंध प्रकृति से नहीं है.
नहीं है, यस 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 यस.
प्रकृति उसको उसका वर्णन करते समय बोलते वह प्रकृति संबंध विच्छेद हुआ.
हाँ हाँ।
तो प्रकृति में जो आसक्ति से युक्त जो संबंध होता है ना, तो उसका नाश होना ही मुक्ति है.
हम्म।
हाँ,
ये ये एक्चुअली आप बता रहे हैं ना, मैं बीच में बहुत पहले लास्ट ईयर मैं किसी का सीरीज सुन रहा था। एक गीता होती है और एक दूसरा मैं नाम भूला, और एक दूसरी गीता होती है, हमने इस पे चर्चा भी की थी पहले। तो उसमें वो जनक और इसका संवाद था बेसिकली। तो एक संवाद अ, अष्टवक्र, हाँ, अष्टवक्र गीता अभी याद आया। तो अष्टवक्र का एक संवाद है और फिर जनक का एक संवाद है।
वक्र.
तो वो अष्टवक्र के संवाद में और बाद में जनक के संवाद में एक एक, एक बीच में एक ऐसा लेयर आता है, वो बोलता है मुक्ति मोक्ष है ही नहीं, आप अभी मुक्त हो, मोक्ष ही हो अभी के अभी।
हाँ
सिर्फ वो डायमेंशन आपको समझ में आना है और कुछ नहीं है मतलब।
हाँ,
और जैसे आपने वो बताया था ना कि वो क्वेश्चन था कि अ, अ, मिलिंद सर ने पूछा था कि क्रिया और प्रकृति और परमात्मा में अपने को फर्क नहीं समझता है, तो हम लोग को एक्चुअली वो बैरियर पकड़ के रखा है वो।
सिर्फ
और जैसा आपने बोला, आप जैसे भक्ति मार्ग पे चले गए, वो वो ब्रिज आके वो दोनों साइड डिसॉल्व हो जाता है बेसिकली।
हाँ,
फिर वो भक्त को ना शरीर का ध्यान होता है और ना किसी और चीज का ध्यान होता है, वो प्रारब्ध में से निकल जाता है बात।
शरीर रहे अथवा ना रहे, शरीर रहे अथवा न रहे, शरीर का सब वो जो है वो वि- विदेही है.
हाँ, करेक्ट करेक्ट करेक्ट।
देह में रहते हुए उसको विदेही कहते हैं.
हाँ, Yes yes yes.
विदेही विदेही का मतलब उसको देह का भाव नहीं है, देह की आसक्ति.
and भाव
तो देह के, मैं देह हूं ऐसा जो भाव है वो निकल जाता है.
निकल जाते हैं, हाँ हाँ।
तो मैं कौन हूं? तो मैं ब्रह्म तत्व हूं. जब मैं ब्रह्म तत्व हूं तो मैं देह हो ही नहीं सकता. तो दृश्यमान देह होते हुए भी वो अदृश्य जो आत्मतत्व इसके साथ एक रूप हुआ है,
करेक्ट करेक्ट. हम्म. हाँ बिल्कुल बिल्कुल.
वो उसका मीनिंग है.
नहीं नहीं, और वही भक्ति कभी प्रेम में दिखता है, कभी जप में दिखता है, कभी तप में, उसका आविष्कार अलग अलग तरीके से है। लेकिन हमको वो वैरायटी लगता है तो हमको लगता है अरे ये जप कर रहा है, ये तप कर रहा है, ये ये तो हम लोग उसको मार्ग बना देते हैं। जबकि हमको पता नहीं होता है कि वो इतना उस पे आश्रित हो गया है कि उसको अभी बाकी जरा उसको शरीर का पीड़ा से दूर चला गया। तो वो वो हम लोग अ, थोड़ा सा आकलन अपना गलत हो जाता है, हम लोग उसको मार्ग बोल देते हैं जबकि मार्ग नहीं होता है वो, उसका प्रेम होता है उसके लिए, उसका एक आदर होता है उसके लिए, वैसे आविष्कार हो गया है और हम लोग वो समझ नहीं पाते हैं बेसिकली, तो वो गड़बड़ हो जाती है। वही इंटेलेक्ट बीच में आता है तो गड़बड़ करने वाला ही है, <laughs> उसमें तो कुछ नहीं कर सकते।
सही बात नहीं नहीं, प्रेम का मतलब मतलब ही एक रूपता है.
हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
प्रेम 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 का अगर कोई पूछेगा कि प्रेम का मतलब क्या है भाई, तो प्रेम यानी कोई सुख क्या प्राप्ति के लिए नहीं है.
बिल्कुल.
प्रेम जो है वो कोई ऐसी बात नहीं है कि जिसमें हमको अ, ऐश्वर्य मिले, जिसमें हमको बहुत सारी उपाधि ऐसे मिले कि जिसमें हम हम बहुत अच्छे अच्छे भोग प्राप्त कर रहे हैं, ये प्रेम नहीं है.
हम्म. नहीं है, नहीं, करेक्ट.
प्रेम का संबंध भोग से नहीं है, प्रेम का संबंध सुख से नहीं है.
नहीं है.
तो प्रेम तो प्रेम का मतलब क्या है?
यस.
तो प्रेम का मतलब है कि परमेश्वर के साथ में एक रूप होना.
हाँ.
एकरूपता ही प्रेम है.
तो दो अगर दो बन गए ना तो वो प्रेम नहीं हो सकता।
यस. हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल.
तो जब एक हो जाते हैं तभी प्रेम शुरू होता है।
हाँ हाँ.
तो ये सब
दो हो गए तो वही वो भोग वाला मटेरियलिस्टिक वर्ल्ड आ गया कि मेरा तेरा, वो बैलेंसिंग फैक्टर आ जाता है वो तो फिर.
वो भेद है ना, दो, दो का मतलब भेद है ना, दो का मतलब जब भेद होता है तो भक्ति नहीं होती।
हाँ, भेद है, बराबर है. बिल्कुल बिल्कुल.
ये समझना आवश्यक।
नहीं नहीं प्रभु, बिल्कुल ध्यान में है. बस ये है कि क्या बोलते हैं अभी वो एक पैर माया में एक पैर इसमें है, तो बहुत संभल के चलना पड़ता है कभी भी इतना वैक्यूम.
वो तो है, एक पैर माया में, वही तो वहम है ना।
हाँ
एक एक पर एक पैर माया में है, इसी को वहम बोलते हैं।
हाँ,
यही अभी तो आपने बताया ना कि मैं होता ही नहीं, लेकिन वो है ऐसा समझते हैं।
ऐसा समझते हैं, हाँ हाँ.
हाँ, ठीक है।
इसी से इसी से इसी से मुक्ति हो गई तो आप मुक्त हो गए, वैसा है बेसिकली, और इतना ही छोटा सा रास्ता है.
बस अज्ञान से अज्ञान नष्ट होना ही मुक्ति है।
हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल.
जब तक अज्ञान का संबंध है तब तक बंधन है, और बंधन का कारण ही अज्ञान है ना।
Yes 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 sir. हाँ बिल्कुल बिल्कुल.
ठीक है।
Hundred percent sir, hundred percent. बस आप गाइड करते रहिए, ये बीच बीच में आते हैं क्वेश्चंस आते हैं, नॉलेज होता है तो फिर वो सर्कल हो जाता है पूरा.
नहीं, अच्छी बात।
एक अ, एक खासा फिर से वो बोलते हैं ना, फिर वो अज्ञान का धीरे धीरे वो ज्ञान का प्रकाश बढ़ता है, वो जितना ब्राइट हो रहा है उतना आ- आगे रास्ता क्लियर दिख रहा है, ऐसा है अभी तो.
सही बात.
हाँ,
हाँ, चला ते बोला.
धन्यवाद प्रभु, धन्यवाद. Shri Swami Samarth.
हा,
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. बोला बोला, काय म्हणता?
साष्टांग नमस्कार.
आशीर्वाद आहे खूप छान.
नेहमी नेहमीप्रमाणे चर्चा खूप सुंदर रंगली आहे. <chuckles>
<laughs> ते आपोआपच फुलत जाते चर्चा ही ना, की त्याला जसं आपण अं, एखादा बी लावल्यानंतर म- मधून अंकुर येतो की नाही बाहेर,
हो. हो.
तर ते अंकुराला आपलं काम फक्त पाहायचं असतं. त्याला ते कसं वाढलं, डाव्या बाजूला वाढलं का उजव्या बाजूला वाढलं का काय आलं, याची काय आपण मीमांसा करायची नसते.
खरं आहे.
तर तो त्याचा तो आनंद घ्यायचा असतो.
हो, हो.
काय तसंही तशी ही चर्चा सुद्धा जी आहे ना, ती कुठल्या दिशेने जाईल, कोण काय विचारेल याचा विचार आम्ही करत नाही.
अगदी, अगदी.
जे जे समोर दिसलं त्याचा आनंद घ्यायचा आणि मग मग मीमांसा असेल किंवा अ, काही चिंतन असेल तर हे सहजतेने झालं पाहिजे.
बरोबर आहे. हो.
हा आमचा म्हणजे प्रयत्न काय असतो की त्या प्रयत्नामध्ये अ, तुम्ही एफर्टलेस हा डिस्कशन झालं पाहिजे.
हं.
जेव्हा जेव्हा तुम्ही कुठलाही तर्क वगैरे बाजूला ठेवून जेव्हा स- सहज बोलता तेव्हा ते रंगत येतं. रंग जो आहे त्याचा येण्याचं हे मूळ कारण आहे त्याचं.
खरं आहे. हो.
बघा.
<chuckles>
की जे- जेव्हा क्रिया होते तेव्हा प्रकृती आहे आणि साक्षी भाव ठेवून क्रिया केली तर परमात्माशी कनेक्ट होतो आम्ही.
हा हा हा. अगदी साक्षी तो असणाराच परमेश्वर, म्हणजे ईक्षण करणारा ईश्वर आहे असं महाराज म्हणतात. तर ईक्षण म्हणजेच पाहणारा, म्हणून जो ईक्षण निरीक्षण परीक्षण करतो हा तर तोच परमात्मा आहे. म्हणून इच्छा आता ईश्वर असा शब्द वापरलाय.
म्हणून जो मनुष्य आपल्या व्यवहारात सुद्धा जे काही व्यवहार आपण करत असतो ते व्यवहार करताना आपण साक्षीत्व भावाने त्याच्याकडे पाहतो तेव्हा आपण परमेश्वराशी एकरूप होतो.
हा.
आणि असं अखंड झालं पाहिजे तर आपल्याला कोणत्याही प्रकारची त्रुटी किंवा क्लेश होणार नाही, कोणताही अभाव वाटणार नाही की अरे हे असं क्यों.
पण जेव्हा साक्षी भाव ठेवून करतो ना दादा, तर ती जसं भरत भैयाने सांगितलं की ते मोहमाया मध्ये मध्ये येते.
हो, मोहमाया मध्ये मध्ये येत नाही, ती ना, त्याला अस्तित्वच नाही आहे मोहमायेला. पण तुम्ही तुम्हाला तसं फील होतं की मोहमाया आली आहे म्हणून. तुम्ही तुम्ही जर खऱ्या अर्थाने साक्षीत्व भावात असाल ना तर तुम्हाला मोह आणि मायाचा संबंधच येत नाही काही.
हा.
पण तुम्ही खऱ्या अर्थाने नसता, तुम्ही फक्त प्रयत्न करत असता. कळालं ना?
तर आता तुम्ही एकाना सांगितलं की स्वतःला स्वतःसाठी काय महत्वाचं हे समजायला पाहिजे.
अगदी आपल्याला आपली प्राथमिकता काय, प्रायोरिटी काय हे आपल्याला कळाली पाहिजे.
हा.
कशाला किती महत्त्व द्यायचं हे कळणं आवश्यक आहे. ते जर आपण अनावश्यक गोष्टीला महत्त्व दिलं ना तर मग आपण मायाच्या मध्ये पडलो, बरोबर.
बरोबर.
माया त्यालाच म्हणतात की ज्याचं अस्तित्व नाही ती माया, ज्याचं महत्त्व नाही ती माया.
अच्छा.
म्हणजे आहे असं वाटतं पण खरोखर नसते ती माया.
अच्छा.
आपल्याला वाटतात काही नातेवाईक असतात, अरे हे आले आपल्याकडे तर आता आपल्याला काहीतरी याचं बेनिफिट होईल, ती माया आहे. हो ना.
अच्छा.
हा, म्हणजे कोणत्या एखाद्या व्यक्तीबद्दल खूप अपेक्षा असणं ही ह्याला माया असं म्हणतात. काय, किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल आली की ते आपल्याला वाटतं ही यायला नाही पाहिजे आपल्याकडे, म्हणजे मग हा, असं पण होतं ना, असे काही लोक असतात खूप खूप बडबड करतात, खूप म्हणजे अनावश्यक बोलतात आणि तुमचे काही महत्त्वाचे काम बाजूला ठेवून त्यांच्याबरोबर समोर बसावं लागतं.
होत होत होत.
मग आपल्याला
नाही, अशांना अवॉइड करू शकतो ना आपण?
अवॉइड करायला हरकत नाही, पण अवॉइड करताना त्यांचा द्वेष नको करायला.
हा.
द्वेष अवॉइड करायला पाहिजे ही गोष्ट खरी. मी काही कोणी आला की सगळ्याला एंटरटेन करा असं म्हणण्याचा उद्देश नाही आहे, पण त्यामुळे तुम्ही विचलित होऊ नका.
हा, मेन मुद्दा हाच आहे की सगळ्यांशी संबंध ठेवून विचलित नाही व्हायचं.
विचलित व्हायचं नाही. आपल्याला जे काही प्राथमिकता आपल्याला द्यायची ती द्यायची आणि आपलं कर्तव्य करायचं. कर्तव्यामध्ये सचोटी ठेवायची, कर्तव्य टाळायचं नाही.
हा.
नाही तर मग काय होतं, काही काही माणसं म्हणतात अहो मला हे काम करायचं होतं पण तो आला नाही इथे, त्यामुळे माझ्या हातून ते काम झालंच नाही. मग तो दहा वेळेला ते बोलेल काय, पण आता तुला वेळ आहे तर आता का नाही करत, तर तो नाही करणार, फक्त त्या दुसऱ्याची तो निंदा करेल.
हो.
म्हणजे आपण व्यवहारामध्ये आपण असं पाहतो की काही काही लोक इतरांची निंदा करण्यामध्ये इतका वेळ घालवतात की तेवढा वेळ जर त्यांनी चांगल्या सत्कार सत्कर्माकरता घालवले तर तुम्हाला काहीतरी तुमचं त्याच्यामध्ये भलंच होणार ना. काय पण आपल्या
हा हा म्हणजे आम्हाला मोहमायात न अडकता व्यवहार करायचे.
हा हा आता बरोबर सांगितलं. <laughs> न अडकता आपल्याला व्यवहार करायचा म्हणजे आनंदी.
हा. बरोबर. आणि ते आ- आ- वाय पाहायचं पण व्हायचं नाही.
हा, व्हायचं नाही, व्हायचं नाही. वाहणे आणि पाहणे म्हणजे मागच्या ह्याच्यामध्ये सांगितलं मी की माया जी आहे ही वाहणारी नदी आहे आणि म्हणजे भ्रमातली नदी आहे.
हा हा.
भ्रम, भ्रम म्हणतो, it is a perception, it is वाटणं, वाटणं म्हणतो आपण. मला असं वाटलं, असं किती वेळा असं म्हणतो ना आपल्या व्यवहारामध्ये बोलताना आपण म्हणतो की मला असं वाटलं की असं होईल, पण तसं झालंच नाही.
हा.
तर हे वाटणं जे आहे ना त्याला माया, माया असं म्हणतात.
हो.
तुम्हाला सांगितलं कोणी वाटायला, तुम्ही असं का समजले की बाबा असं होईल म्हणून? मला असं वाटलं.
हे छान सांगितलं दादा, भ्रमाची माया बाजूला करायची.
हा हा बाजू बाजूला म्हणजे आपण अलिप्त व्हायचं, ती नसतेच, तिला काय तुम्ही बाजूला करणार? अहो, ज्याचं अस्तित्व नाही त्याला तुम्ही बाहेर काय करणार? मला तुम्ही त्या भ्रमातून बाहेर पडायचं, तुम्ही अज्ञानातून ज्ञानात जायचं.
हम्म.
कळालं ना?
फार छान कळालं. Shri Swami Samarth. आणि मी माळा माळा नाही जपत आहे.
ते सांग.
अ, चालता फिरता गाडीत गेले कुठे गेले माझ्याकडे खाली टाइम असला तेव्हा मी Swami Samarth जाप करते.
छान, उत्तम,
हा.
छान आशीर्वाद.
Shri Swami Samarth दादा.
Shri Swami Samarth. चला आता वेळ संपत आलेली आहे, त्यामुळे मी थांबतो इथे. पुढच्या रविवारी आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth Maharaj की जय.
चिंतन Gurudev दत्त Shri Swami Samarth Maharaj की जय.